अ, सर, पालकांनी त्याच्या बाळाला A D H D आहे हे कसं ओळखावं? याची कोणती लक्षणं दिसून येतात?
खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मॅडम. काय असतं की जर एखादा मुलगा तुम्ही त्याला सांगितलं इथे बस, तो त्या जागी स्थिर बसू शकत नसेल, वारंवार इकडे तिकडे पळतोय पळतोय पळतोय, उड्या मारतोय, खेळतोय खेळतोय खेळतोय, one of the thing is restlessness. Second thing low concentration, की एक गोष्टीची आता समजा तो एक खेळणं खेळतोय तर त्या खेळण्याला तो किती वेळ खेळतोय. साधारणतः एक आपण गाडी बाळाला घेऊन दिली, दोन ते तीन दिवस तरी त्याचा रस राहतो त्या गाडीमध्ये. पण एडीएचडी मध्ये असं नव्हतं, ten minutes is towards next toy, दहा मिनिटातच तो दुसऱ्या खेळण्याकडे जाणार. व्हेरी कॅप्रिशियस, व्हेरी रेस्टलेस. तर दुसरं लक्षण सांगितलं low concentration. Third is violentness, rage, anger. म्हणजे काय की त्या बाळांमध्ये रागाची तीव्रता ही खूप जास्त असते. आपण बाळाला रागवलं तर त्याला तितकाच क्षणिक राग येतो, पण याच्यामध्ये क्षणिक येतो पण त्याची तीव्रता खूप उद्रेक असते. मग लगेच मोबाईल आपटणार, इकडं तिकडं फेकाफेकी, खेळण्याची तोडफोड. हा जो राग आहे, हा जो रेज आहे, हा त्या हायपर ऍक्टिव्हिटीमुळे आलेला आहे, हा त्याचा नाहीये बाळाचा आलं, हा आजारामुळे तो तसा राग राग करतो.